नमस्कार भावांनो बहिणींनो, दोन चार दिवस झालं कोंबड्याचा खाऊ संपलाय आणि खाऊचं पोत आणलंय, पण तिथं रस्त्याला टाकलंय. आता ती एक पिशवी आणि ह्या दोन पिशव्या आणि रस्त्याला लय चिकुलय आणि काही वाहन येत नाही घराकडं, काही नाही. आणि तीनदा तीनदा करून उली उली मला ते घरी न्यायचंय. कोणचं सोपं नाही, कोणचं बी करायचं म्हणल्यावर लय कष्ट करावं लागतंय. तेव्हा कुठं दहा पाच रुपये बघायला भेटत येतंय. आणि तिथून आणायचं त्या पालीमधून गावापासून, गावापासून हितवर आणि हिथून डोक्यावर तीनदा करून घरी न्यायचं. हवा ह्यो रस्ता असला, या रस्त्यातून कसं जायचं, कसं चालायचं? ह्यातून जर मोकळं चालाय नाही माणसाला यो पाठी येतंय देवा. हा बा ह्यो चिकू रियांदा, पण काही नाही काही करणं आलं. त्यातून जर चिखलात खालवर पाय पडला ना तर मानका निघण्याची शक्यता आहे बाहेर. हा बा हिथं पोत पडलंय. आता हे तीनदा उली उली करून न्यावं लागेल. नको नको, हे काय पाहिजे तुला नाही येत बाबा, तुला नाही येत. तू आगा मोठा झाला ना असं उचलून घरी नेऊन टाक बाबा, तिथून नसतं येत. असं मोठा झाल्यावर करू लागत जा मला काम. आताच नाही. माझा बाबा तर मोठा झाला ना, मला वाटतं हिकून आहे काय की बघा सवास हिकूनच आहे. नाही बाबा हिकूनच आहे, काय कळा ना. दमशी शोधा सर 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 काप नाही ती बतय बाबा, तुला नाही येत बाबा ते. हे लेकरं एक सुधरून देत नाही तो. हाय का हाय का, येतय का येतय का? नाही रे बाबा तुला यायचं. हो आणि जा तू जा. मी काय करते ह्याला नेते आता उली उली तीनदा करून नेते. आता तीन चक्राला किती टाइम होणार आहे मला? तिथं उचलू लागाय माणूस नाही, काय नाही कोणी. आणि जातंय का तरी उचलून द्यायला? उचलून दिले पंचवीस पंचवीस किलो जाईल, पन्नास किलो असं वाटतंय. उचलू लागाय माणूस नाही. आणि हे बिना कामाची लोडणीत माझ्या मागं पुन्हा चिखलातून काढायचे बाहेर. त्यांनीच हाताला धरावं लागतंय आणि वडावं लागते ते. महाग महागच असते ती तीन लोडणी माझ्या.